सर्वात मोठी बातमी वाराणसीतून नरेंद्र मोदी पिछाडीवर असल्याचं दिसतंय. वाराणसीतून नरेंद्र मोदी पिछाडीवर, भाजपाला मोठा धक्का. वाराणसीतून पंतप्रधान नरेंद्र मोदी पिछाडीवर, आताची सर्वात मोठी बातमी समोर येते. वाराणसीतून पंतप्रधान नरेंद्र मोदी पिछाडीवर असल्याचं दिसतंय. मोठी बातमी आहे, ही मोठा धक्का आहे भाजपासाठी. वारंवार राजकीय विश्लेषकांनीही सांगितलं, सध्या जी आकडेवारी आपण बघतोय, सध्या जो ट्रेंड बघतोय त्यानुसार भाजपाने चिंतन करण्याची गरज आहे. आणि आताची सर्वात मोठी बातमी, वाराणसीतून पंतप्रधान नरेंद्र मोदी पिछाडीवर असल्याचं चित्र दिसतंय. आताची सर्वात मोठी बातमी, मत मतमोजणी होते आणि मतमोजणीतून आता वाराणसी पंतप्रधान वाराणसीतून पंतप्रधान नरेंद्र मोदी पिछाडीवर, भाजपाला मोठा फटका हा मानला जाऊ शकतो. वाराणसीतून पंतप्रधान नरेंद्र मोदी मागे असणं ही भाजपासाठी खरंच एक मोठा धक्का, एक मोठी बातमी आहे. वाराणसीतून पंतप्रधान नरेंद्र मोदी पिछाडीवर, आताची सर्वात मोठी बातमी. आपण राजकीय विश्लेषकांकडे जाऊयात. ठाकूर सर, आपण काय सांगाल, वाराणसीतून पंतप्रधान नरेंद्र मोदी पिछाडीवर चालले आहेत?
देखिए, मैं ये मेरे लिए कोई चिंता का विषय इसलिए नहीं है कि मैं बनारस की डेमोग्राफी आप लोगों को बताता हूँ. वहां पे ऐसा है.